नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. थंडीचे दिवस आले की पौष्टिक आहार घेणं गरजेचं असतं, म्हणून अनेक प्रकारचे लाडू बनवले जातात. असाच एक लाडूचा प्रकार म्हणजे डिंकाचे लाडू. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण डिंकाचे लाडू तयार करणार आहोत. डिंकाचे लाडू करत असताना बऱ्याच जणांना अडचण येते, मिश्रण खूप कोरडं होतं, लाडू शेवटपर्यंत वळले जात नाही. आज आपण परफेक्ट प्रमाणामध्ये डिंकाचे लाडू न बिघडता मौसूद आणि शेवटचा लाडूसुद्धा व्यवस्थित वळता येईल यासाठी खास टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो साजूक तूप घेतलेलं आहे, अर्धा किलो किसलेलं सुकं खोबरं, त्यानंतर अर्धा किलो खारीक पूड. इथं मी शंभर ग्रॅम मखाने घेतलेले आहेत, एक किलो गूळ घेतलेला आहे. त्यानंतर दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर शंभर ग्राम मनुका घेतलेले आहेत, शंभर ग्राम डिंक, त्यानंतर दोनशे ग्राम बदाम, दोनशे ग्राम काजू आणि शंभर ग्राम मी इथं पिस्ता घेतलेला आहे. सुरुवातीला इथं मी अर्धा किलो तूप घेतलेलं आहे, आणखी तूप आपल्याला लागेल. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता मिक्सरला जाडसर असे दळून घेतलेले आहेत. हवं असल्यास तुम्ही ड्रायफ्रूट्स कटसुद्धा करू शकता. त्यानंतर मनुकासुद्धा मी कट करून घेणार आहे. इथं आपले ड्रायफ्रूट्स कट करून झालेले आहेत. त्यानंतर डिंक मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे, म्हणजे डिंक हा व्यवस्थित तळला जातो. इथे मी सर्व साहित्याचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. चला तर सुरुवात करूया. इथं मी जाड तळाची कढई घेतलेली आहे. कढई व्यवस्थित गरम करून घ्यायची. त्यानंतर एक चमचा तूप घालणार आहे. सर्वात आधी आपण मखाने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिट लागतात. मखाने व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या लाडूमध्ये मखाने घालणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे. तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याची तयार केलेली पावडर यामध्ये घालायची आहे. मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनिट आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. लाडू बनवताना सर्व साहित्य तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेतलं की त्यामधलं मॉइश्चर कमी होतं आणि लाडू जास्त दिवस टिकायला मदत होते, न वास लागता आणि न बुरशी लागता. त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला सर्व साहित्य मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मस्त गोल्डन कलर आलेला आहे. मीडियम फ्लेमवर आपण हे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपल्याला लाडू तयार करायचे आहे त्या भांड्यामध्ये काढून घेऊया. टिश्यू पेपरने आपल्याला कढई व्यवस्थित क्लीन करून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा तूप घालायचा आहे. तुपामध्ये मनुका आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत दोन मिनिट. याला बेदाणे सुद्धा म्हणतात. काढून घेऊया. त्यानंतर आणखी इथं मी एक चमचा तूप घालणार आहे. किसलेलं सुकं खोबरं आपल्याला मस्त खमंग वास येईल तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हलकासा गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपण मीडियम फ्लेमवर भाजून घेणार आहोत. सहा ते सात मिनिट झालेले आहे. मी खोबरं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
मस्त गोल्डन कलर आलेला आहे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरच सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तूप घालून खारीक पावडरसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिट मीडियम फ्लेमवर मी खारीक पावडर व्यवस्थित भाजून घेतली. मस्त खरपूस अशी खारीक पावडर आपली भाजून तयार झालेली आहे. काढून घेऊया. त्यानंतर आणखी दोन चमचे तूप घालणार आहे. तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला डिंक त्यामध्ये घालायचं आहे. इथे आपण डिंकाची बारीक पावडर तयार करून घेतली, त्यामुळे डिंक तळायला जास्त वेळ लागत नाही. डिंक तळताना तूप व्यवस्थित गरम पाहिजे. जर डिंक व्यवस्थित तळला गेला नाही तर खाताना दाताला दुखापत होऊ शकते, त्यामुळे शक्यतो डिंक बारीक करूनच तळावा. तुम्ही बघू शकता डिंक मस्त फुललेला आहे. इथं डिंक व्यवस्थित तळून तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. त्याच कढईमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथं मी सुरुवातीला न तूप घालता सात ते आठ मिनिट मीडियम फ्लेमवर गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पिठाचा कलर चेंज झालेला आहे, हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. सात ते आठ मिनिटांनंतर मी दोन चमचे तूप घालणार आहे. व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं तूप घातल्यामुळे गव्हाच्या पिठाच्या गुठळ्या तयार होतात. तर इथं मी पोटॅटो मॅशरच्या मदतीने गुठळ्या मोडत मोडत पीठ व्यवस्थित भाजून घेणार आहे. मध्ये मध्ये तूप घालायचं आहे आणि पीठ पुन्हा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत मस्त खमंग वास येत नाही तोपर्यंत आपल्याला गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून ते आतापर्यंत मला दहा ते बारा मिनिट लागलेले आहेत आणि पीठ भाजण्याकरता मी तीन ते चार टेबलस्पून तुपाचा वापर केलेला आहे. इथं आपलं गव्हाचं पीठ भाजून तयार झालेलं आहे. थंड होण्याकरता परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मखाण्याची पावडर करून घेतलेली आहे, ते सुद्धा आपल्याला मिश्रणामध्ये घालायचे आहे. डिंकसुद्धा मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. डिंक तुम्ही मिक्सरला बारीक न करता पेल्याच्या मदतीने सुद्धा बारीक करू शकता. त्यानंतर इथं गव्हाचं पीठसुद्धा थंड झालेलं आहे, ते आपल्याला लाडूच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पाक बनवण्याआधी आपल्याला हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे, कारण की एकदा का पाक तयार झाला की त्यापुढची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची असते, त्यामुळे पूर्वतयारी करून ठेवायची. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तूप घालणार आहे. किसलेला एक किलो आपल्याला गूळ घालायचा आहे. यामध्ये मी आणखी एक वाटी किसलेला गूळ घालणार आहे. मला थोडंसं प्रमाण गुळाचं कमी वाटलं, त्यामुळे गुळाचा पाक बनवत असताना यामध्ये साजूक तुपाचा वापर करावा, कारण की जर तुम्ही पाकामध्ये तूप घातलं तर लाडू मस्त मऊसूद होतात आणि चविष्टसुद्धा होतात. इथे गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे. यानंतर एक ते दीड मिनिट आपल्याला व्यवस्थित पाक शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि तयार केलेल्या लाडूच्या मिश्रणामध्ये आपल्याला पाक घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करूया. सुरुवातीला हे मिश्रण खूप गरम असल्यामुळे आपण चमच्याच्या मदतीने मिक्स करूया.
त्यानंतर मिश्रण थोडंसं थंड झालं की आपण हाताने सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. लाडूचं साहित्य भाजताना आणि पाक तयार करताना आपण अर्धा किलो तूप वापरलेलं आहे. आणखी आपल्याला दोनशे ग्राम तूप लागणार आहे. लाडूचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं, त्यामुळे मी मोठ्या भांड्यामध्ये हे मिश्रण घातलं. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. त्यानंतर इथं मी दोनशे ग्राम तूप मस्त गरम करून घेतलेलं आहे. ते आता आपल्याला थोडं थोडं करत लाडूच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवताना गरम तुपाचा वापर केला तर लाडूचं मिश्रण हे अजिबात कोरडं होत नाही. लाडू शेवटपर्यंत व्यवस्थित वळता येतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता किती पटकन आपला लाडू वळला जातोय. मस्त गोल गरगरीत आपला डिंकाचा लाडू तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी बाकीचे लाडू सुद्धा तयार करून घेणार आहे. लाडूचं मिश्रण जर कोरडं झालं तर त्यामध्ये गरम तूप करून घालायचं. गरम तूप घातल्यानंतरही लाडूचं मिश्रण जर कोरडं राहत असेल तर मिक्सरला थोडं थोडं करत आपल्याला मिश्रण फिरवून घ्यायचं आहे, म्हणजेच त्याला एकसंधपणा येतो आणि लाडू मस्त वळल्या जातात. तुम्ही बघू शकता किती मस्त आपले लाडू तयार झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त मऊसूद आणि पौष्टिक असे आपले डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी गुणकारी आणि अतिशय पौष्टिक असे हे डिंकाचे लाडू अचूक प्रमाणात आज आपण तयार केलेले आहेत. एकदा या पद्धतीने लाडू नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.